मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कोसळलेल्या पुतळ्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने मलकापूर येथील शिवतीर्थ सुभाष चौक येथे निदर्शने करण्यात आली. केवळ मतांचं राजकारण करत निवडणूक डोळ्यासमोर ठेवत घाई गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि त्यातच ज्याला काही कळत नाही, ज्याला कोणता अनुभव नाही अशा नवख्याला आपल्या स्वार्थापोटी टेंडर देऊन केलेला गोलमाल शोधून दोषींच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जनतेचा उद्रेक थांबणार नाही. केवळ मतांच्या राजकारणासाठी त्यांची चढाओढ सुरू आहे, असा आरोप शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी यावेळी केला. या आंदोलनात भाई भारत पाटील, नामदेव गिरी, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, माजी सभापती विजय खोत, माजी उपसभापती नामदेव पाटील आदीसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.